स्वराज्य चषक दोन हजार पंचवीस राजगड संघाचा ऐतिहासिक विजय. रुवी क्रिकेट क्लब महालपाटणे यांच्या आयोजनाखाली भव्य स्वरूपात स्वराज्य चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन निंबोडा येथील उपबाजार समिती या मैदानात करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीने करण्यात आले. तसेच भारतीय सैन्य दलातील सी I S F जवान मुकेश अहिरे यांच्या हस्ते संपन्न झाले. पहिला सामना प्रतापगड विरुद्ध रायगड यांच्यात खेळला गेला, तर अंतिम सामना पन्हाळागड आणि राजगड संघामध्ये रंगला. राजगड संघाने शानदार कामगिरी करत पन्हाळगडा संघावर दणदणीत विजय मिळवीत पहिल्या सीझनचे विजेतेपद मिळविले. राजगड संघाचे संघमालक गणेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली संघाने उत्कृष्ट खेळ सादर केला. स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी एकवीस हजार रुपयांचे बक्षीस दिलीप पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. दुसऱ्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपयांचे बक्षीस आयोजकांमार्फत दिले गेले. तसेच वैयक्तिक उत्कृष्ट कामगिरीसाठी दयाराम सावंत डोंगरगाव सरपंच यांनी चार हजार रुपये आणि प्रवीण राजे यांनी तीन हजार रुपयांचे बक्षीस प्रदान केले. शिवनेरी संघाचे डॉक्टर आकाश देवरे, प्रतापगड संघाचे शरद ठाकरे, रायगड संघाचे प्रदीप निकम, पन्हाळागड संघाचे सागर अहिरे आणि तोरणा संघाचे गणेश निंबाळकर यांनी देखील प्रभावी कामगिरी केली. या बक्षीस वितरण सोहळ्यात दिलीप लालजी पाटील, प्रदीप निकम, गणेश पाटील, भारतीय जनता युवा मोर्चा तालुका प्रमुख ज्ञानू आहेर, डॉक्टर आकाश देवरे तसेच देवळा तालुक्यातील तरुण युवक उपस्थित होते. स्वराज्य चषकाच्या या यशस्वी आयोजनाबद्दल रुवी क्रिकेट क्लबचे विजय हिरे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.